हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण नवलकोल म्हणजेच आपण अलकूल पण त्याला म्हणतो, त्यामध्ये सुका जवळा टाकून चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी तीन नवलकोल घेऊन त्याची देठं काढलेली आहेत आणि आपल्याला पिलरच्या साहाय्याने याची सालं काढता येत नाही म्हणून मी चाकूने ह्याची जाड अशी कडक सालं असतात ती काढून घेतलेली आहेत आणि पुन्हा एकदा स्वच्छ छान धुवून ही नवलकोल मी घेतलेले आहेत. आता याच्या पातळ पातळ स्लाइस करून आपण याला बारीक म्हणजे ज्याप्रमाणे आपण दुधी कापतो त्याप्रमाणे याला मी कापून बारीक घेणार आहे. तर आता थंडीच्या दिवसामध्ये नवलकोलचा सीझन चाललेला आहे आणि बाजारात आपल्याला सहज अलकुलची भाजी मिळून जाते. नवलकोलची भाजी तशी फारशी टेस्टी लागत नाही, पण ही फार पौष्टिक असते. जर त्यात सुकटाचे काही प्रकार घातले तर ही भाजी उत्कृष्ट चवीला लागते. तर इथे बारीक अशी आपली भाजी छान चिरून झालेली आहे. तर ज्या कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे त्यामध्ये सुरुवातीला मी दोन ते तीन मुठी स्वच्छ निवडलेला सुका जवळा मी इथे परतून घेणार आहे. खरपूस कुरकुरीत होईपर्यंत हा परतून झाल्यावर याला मी बाजूला काढून त्याच कढईमध्ये भाजीसाठी फोडणी घालणार आहे. तर इथे दोन ते तीन चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग आणि एक मोठा कांदा बारीक चिरून यामध्ये मी हलक्या सोनेरी रंगावर परतून घेणार आहे.
तर इथे कांदा हलका परतत आला की त्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून इथे मी घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट एक मिनिट परतून झाल्यावर यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि साधारण एक ते पाऊण चमचा घरगुती मालवणी मसाला घातलेला आहे
आणि जरा मिक्स करून लगेचच यामध्ये चिरलेला अलकूल टाकलेला आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना, काय होतं नॉनव्हेजचा दिवस असला की सकाळच्या ऑफिसच्या आणि स्कूलच्या घाई गडबडीत आपल्याला मार्केटमध्ये जाऊन फिश आणणं सहज शक्य होत नाही. पण नॉनव्हेज खाणाऱ्यांना तोंडाची चव वाढवण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर इथे मी सर्व भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये चिरलेला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये, कारण मीठ घातल्यावर ह्या भाजीला पाणी सुटून आपोआप त्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजली जाईल. तर इथे मी झाकणावर पाणी ठेवून आठ ते दहा मिनिटं लो टू मीडियम गॅसवर ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. तर इथे त्यानंतर आपण बघू शकतो छान भाजी अशी शिजत आलेली आहे आणि यामध्ये आता मी जो जवला आपण भाजलेला होता त्यामध्ये पाणी घालून खळखळून असा मी धुवून त्यातलं पाणी काढून मी यामध्ये तो ॲड केलेला आहे. जवळा जो आहे तो आपण कितीही निवडून घेतला तरीही त्याला बारीक माती किंवा आपण वाळू म्हणू शकतो ती त्याला चिकटलेली असते आणि चांगला खळखळून धुतल्यावरच ती निघते. त्यामुळे आपण कधीही जवळा घालताना आपण नेहमी स्वच्छ धुवूनच घालावा. तर भाजीमध्ये जवळा घालून छान मिक्स केलेली आहे आणि पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी मी झाकून ठेवलेली आहे. त्यानंतर जे आपलं कांदा खोबऱ्याचं नेहमीचं उसळीमध्ये जे आपण वाटण वापरतो ते मी इथे दोन ते अडीच चमचे घालून ते मिक्स केलेलं आहे. तुमच्याकडे जर वाटण तयार नसेल तर आपण इथे ओलं खोबरं ही वापरू शकतो. याप्रमाणे छान असं वाटण एकजीव करून छान ढवळून झाल्यानंतर यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा छान मिक्स होईपर्यंत ढवळून घेतलेलं आहे.
चला तर आपली भाजी झालेलीच आहे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर साधारण एक मिनिटासाठी मी याला पुन्हा झाकण ठेवून छान मुरू दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली झणझणीत चमचमीत अशी मस्त सुका जवळा घालून अलकुलची भाजी तयार आहे. ही आपण भाजी कोणत्याही भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करू शकतो. चला तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, मला खात्री आहे तुम्हाला आवडणार आहे. ट्राय करून पहा आणि मला सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.